राड्याला काय म्हणतात? माझा जन्म झाला आहे ना तो माणगाव खोऱ्यात झाला आहे. माझा इतिहास कदाचित सावंतवाडीतील जे राडा करत होते त्यांना माहिती नाही आहे. 2007पासून मी आमच्या सर्वात पूर्वीच्या नेत्यांसोबत होतो. सगळं बाळकडू जे आहे ना ते आम्ही तिकडनं घेतलेलं आहे, पण ते बाळकडू योग्य टायमात आम्ही ओपन करणार. मी एवढंच सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सैनिक आणि आमच्याकडे रवी चव्हाण साहेबांचं जे प्रेम आहे ते एकाच गोष्टीसाठी मी शांत आहे. विशाल परब यांनी कदाचित यांनी राडे पाहिले नसतील. 2007 ते 2024पर्यंत किंवा 2019-20पर्यंत मी माणगाव खोरे, कुडाळ, मालवण हे मी स्वतः सांभाळत होतो. अनेक वेळा आम्ही सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत आणि ज्यावेळी माणूस ज्या मुशीतनं वाढतो त्यावेळी त्या माणसाला सगळं माहिती असतं. त्यामुळे हे किरकोळ गोष्ट आहे. त्यांना चांगली श्रीदेव पाटेकर उपरलकर देव बुद्धी देवो, मी असं काय म्हणणार नाही, पण त्यांना चांगली बुद्धी देवो आणि सावंतवाडीच्या विकासामध्ये त्यांनी साथ द्यावी एवढंच आम्हाला म्हणायचं.